हे ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज, महाराष्ट्राच्या वाघाचा हा नवा नवा अंदाज. ओ ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज, महाराष्ट्राच्या वाघाचा हा नवा नवा अंदाज. बंध बांधुनी शिवसेनेचा शपथ घेतली आज, अन्यायाने पेटून उठतो सेनेचा युवराज. बंध बांधुनी शिवसेनेचा शपथ घेतली आज, अन्यायाने पेटून उठतो सेनेचा युवराज. बोल संयमी नजर करारी, डोळ्यांमध्ये उंच भरारी. बोल संयमी नजर करारी, डोळ्यांमध्ये उंच भरारी.
माजी मंत्री तथा ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आज पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर येत आहे. त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर भव्य तयारी या ठिकाणी सुरू आहे. आगामी मावळ लोकसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने हा जो दौरा आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यासोबत संजोग वाघेरे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. संजोग भाऊ, काय सांगाल, आज आदित्य ठाकरे शहरात येत आहे, तुम्ही प्रवेश केल्यानंतर पहिलाच त्यांचा शहरात दौरा आहे, काय सांगाल, काय वातावरण आहे आज?
तुम्ही जर पाहिलं असेल तर सगळे अठरा एकोणीसच्या पुढची सगळी मुलं आहेत आणि एक उत्साहानं या ठिकाणी सामील झालेत आदित्यंच्या स्वागतासाठी आणि ठाकरे साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी फार मोठा उत्साह या ठिकाणी झालेला आहे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक चांगलं उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अगदी म्हणजे मुलं आहेत, यंग जनरेशन आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, असे अनेक लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत.
आपण पाहू शकतो की आज दुपारी जी आहे ती सभा होणार आहे. नेमकं सभेमध्ये काय घडणार आहे, आदित्य ठाकरे कशावर भाष्य करणार आहे?
आता ते आता या देशामध्ये जे अराजकता माजलेली आहे आणि या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कायदे बदलत चाललेले आहेत. तुम्ही पाहिलं तर म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीतलं असेल, कामगारांच्या बाबतीतलं असेल, सर्वसामान्य नागरिकांच्या बाबतीत असेल, जे कायदे बदलण्याचं काम ही मंडळी करतात आणि त्याच्यावरती बोलतील किंवा किंबहुना पिंपरी चिंचवड शहरातला जो काही महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार आहे, टी डी आर प्रकरण प्रकल्प आहे, या अशा अनेक प्रकरणावरती साहेब या ठिकाणी ओहोपोह करतील.
अ, आपल्यासोबत युवा सेना शहर प्रमुख देखील आहे. अ, चेतनजी, अ, आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यामुळे जे आहे अ, युवकांमध्ये एक अ, चांगली प्रेरणा मिळणार आहे, अ, शिवसेनेच्या युवा वर्गाला चांगलं बळ मिळणार आहे. आज दौरा होतोय, काय सांगाल?
निश्चितच आपण पाहिलं असेल, मागचा काळ जर पाहिला तर काही गद्दार शिवसेनेमधनं गेले. त्यानंतरचा जर काळ पाहिला तर त्याच्यावरती नऊ महिने यांनी फक्त जनतेला खेळवत बसले आणि नऊ महिन्यानंतर अक्षरशः दिल्लीवरनं जी स्क्रिप्ट लिहून आणली होती ती स्क्रिप्ट वाचण्याचं काम नार्वेकरांनी या ठिकाणी केलं. त्यामुळे लोकांमध्ये आणि युवकांमध्ये प्रचंड असंतुष्टाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि निश्चितच ही जी संतापाची लाट आहे ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये युवक वर्ग असेल किंवा अनेक जे काही काही भागात काम करणारे प्रतिनिधी असतील किंवा काय असतील, निश्चितच येणाऱ्या काळात ते आमच्या जे कोणी उमेदवार असेल त्यांना त्यांच्या मतदानातून आपला संताप व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही.
योगेशजी, आजचा आदित्य ठाकरेंचा दौरा पिंपरी चिंचवड शहराच्या दृष्टिकोनाने फार महत्वाचा आहे. आजच्या दौऱ्याचं मागचं नेमकं महत्व काय असणार आहे?
आज महाराष्ट्रात आज आदित्य साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर बाहेर पडलेत. आज हा महान्याय म्हणून ही सभा त्यांची होणार आहे आणि जे काही महाराष्ट्रामध्ये जे ज्या खालच्या पातळीला राजकारण गेलंय आणि शिवसेनेच्या बाबतीत जे घडवण्यात आलेलं आहे, पक्ष फोडण्यापासून गद्दारांचं जे सरकार आज खोके सरकार जे महाराष्ट्रात आज त्यांचा कारभार चालू आहे, तर त्याच्या विरोधात रान उठवण्याचं काम माननीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरेंच्या माध्यमातून होणार आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी महाराष्ट्राचा दौरा केला होता आणि तुम्ही पाहताय की या ठिकाणी युवकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि महाराष्ट्राची जनता ही माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, माननीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे असतील यांच्या बरोबर आहे. आणि आज पिंपरी चिंचवडमध्ये हा दौरा आज शहरात सभा होणार आहे आणि त्या निमित्तानं उत्साहाचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे.
अ, सभेची तयारी कशी झाली आहे, नेमकी स- अ, सभेचा प्रभाव कसा पडणार आहे पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणावर?
निश्चितच प्रभाव पडेल. इथून पुढे मावळ लोकसभेमध्ये महायुतीचं महाआघाडीचं वातावरण हे तयार होताना तुम्हाला दिसेल चढत्या क्रमानं आणि त्याची सुरुवात, त्याची नांदी ही आज आदित्य साहेबांच्या सभेने होत आहे.
अ, नक्कीच आपण पाहू शकतो आज अ, माजी मंत्री युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे पिंपरी चिंचवड शहराच्या दौऱ्यावर होते. जर आपण हा सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी आदित्य ठाकरेंची जी बाईक रॅली त्याची जय्यत तयारी सुरू झाली आणि दुपारी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या मागे जे आहे आदित्य ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.